एक घटना जिने संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडवली. नाशिक पोलीस स्टेशनला पहाटे साडेतीनच्या दरम्यान एक फोन आला. पहाटे जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातील लोक साखर झोपेत होते, तेव्हा पुणे नाशिक रोडवर एक विचित्र घटना सुरू होती. एका ट्रक ड्रायव्हरने एकशे बारा नंबरला कॉल केला होता. तो म्हणाला, मला चोरांनी लुटलं आहे, माझी गाडी अडून माझ्याकडून पैसे काढून घेतले. हे प्रकरण वरवर एखाद्या चोरीसारखं वाटत होतं, पण जेव्हा पोलिसांनी याचा तपास केला, जेव्हा गुन्हेगारांना पकडलं, तेव्हा जे धक्कादायक सत्य बाहेर आलं, ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. ही फक्त चोरी नव्हती, या चोरीमागे असं रहस्यमय गुपित दडलं होतं की जे पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली, ज्यामुळे आता संपूर्ण राज्यात हाय अलर्ट देण्यात आलाय. रोडवर चोऱ्या होतात, शस्त्रांचा धाक दाखवून पैसे काढून घेतले जात, हे सर्वांनाच माहीत आहे. पण या चोरी मागं एक असं गुपित दडलंय जे प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत आहे. हे गुपित समोर आल्यानंतर सर्वच लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलंय, कारण की ही वरवर दिसणारी चोरी नव्हती, तर या चोरी मागे एक मोठा बनाव होता ज्याची कल्पना कुणीच करू शकत नाही, ज्यामुळे प्रत्येक नागरिकाला आता रेड अलर्ट देण्यात आलाय. मग नेमकं त्या रात्री नाशिकच्या त्या फोन कॉलवर ट्रक चालकाने पोलिसांना नेमकं काय सांगितलं, पोलिसांच्या तपासात कोणतं गुप गुपित उघड झालं की ज्यामुळे देशात रेड अलर्ट देण्यात आलाय, गुन्हेगारांना जेव्हा पकडण्यात आलं त्यांचं खरं रूप समोर आल्यानंतर त्यांनी काय कबुली दिली आणि त्यांनी नेमकं काय सांगितलं, काय होतं रहस्य या घटनेमागचं, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. नाशिक पुणे रोडवर घडली धक्कादायक घटना. एका फोन कॉलमुळे संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली आहे. काळोखी रात्र, शहराला जोडलाना निर्मनुष्य रस्ता आणि त्या रस्त्यावर धावणारी एकटी गाडी, आणि अशाच वेळी एक धक्कादायक घटना घडली. एक फोन कॉल जो पोलीस स्टेशनला एकशे बारा नंबरहून आला होता, जो केला होता एका ट्रक ड्रायव्हरने. एक असा फोन कॉल की ज्याने संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडवली होती, संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलं. ही कहाणी, ही घटना जेव्हा हिचं रहस्य लोकांना समजलं, ज्यावेळेस याचा पडदा उठला, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक भीतीची लाट पसरली आहे. ही घटना जिची सुरुवात होते एका फोनने, जो फोन नाशिक पोलीस स्टेशनला आला पहाटे साडेतीनच्या दरम्यान. सगळा महाराष्ट्र साखर झोपेत होता, पण नाशिक पुणे रोडवर एक विचित्र घटनेची मालिका सुरू होती. त्याची माहिती देणारा हा धक्कादायक फोन होता. मग त्या फोनमध्ये पोलिसांना त्यांनी काय सांगितलं, ट्रक चालकाला कशा पद्धतीनं लुटलं आणि त्या लुटण्यामागं कोणता तो धक्कादायक प्रकार होता की ज्यात जो प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत आहे, सगळं सविस्तर आपण जाणून घेतोय. पण ही घटना होण्याआधी, त्या फोनच्या काही तास आधीच ही घटनेला सुरुवात झाली होती. शेकडो किलोमीटर दूर एका दुसऱ्या राज्यातून एका ट्रक ड्रायव्हरचं नाव होतं रमेश. त्या दिवशी सकाळपासूनच त्याचं मन अस्वस्थ होतं. काहीतरी वाईट घडणार असं त्याला आतून वाटत होतं. प्रवासाला निघताना त्याची चप्पल तुटली होती, चहा पिताना कप हातातून निसटला होता.
या लहान सहान गोष्टींना तो सहसा महत्त्व देत नसे. पण तोच ट्रक ड्रायव्हर जेव्हा पहाटे नाशिक रोडवर येणार होता आणि त्याच्यासोबत हा धक्कादायक प्रकार घडणार होता आणि त्याच्याच फोनमुळे संपूर्ण राज्याला हे सत्य उघड होणार होतं. सकाळी तो जेव्हा निघाला होता त्याच्या मनात अस्वस्थता होती, त्याच्या मनात खूप विचित्र भीती वाटत होती. दिवसभर त्याला हजारो किलोमीटरचा प्रवास त्याने केला होता. ऊन वारा पाऊस झेलत रात्रीच्या जेवणासाठी तो धाब्यावर थांबला होता. पण त्याचं काही तिथं मन रमलं नाही. आजूबाजूला सगळं काही नेहमी सारखं होतं. साधारणपणे ही घटना घडल्याच्या चार पाच तास आधी तो एका धाब्यावर जेवत बसला होता. ट्रक ड्रायव्हरांची वर्दळ, जेवणाचा दरवळ, रेडिओवरची जुनी गाणी, पण रमेशला मात्र त्या सगळ्यात अजून एकटेपणा जाणवत होता. त्याला कल्पना नव्हती की त्याची अस्वस्थता एका मोठ्या वादळाची चाहूल होती. त्याला माहीत नव्हतं तो एक असा मोठा पर्दाफाश करणार होता. त्याच्यासोबत अशी घटना पुढे येणाऱ्या चार तासात घडणार होती की त्याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर एक मोठं रॅकेट, एक मोठा पर्दाफाश होणार होता. संपूर्ण महाराष्ट्राला भीतीची लाट पसरणार होती. त्याने त्या रात्री जेवण केलं आणि पुन्हा आपल्या ट्रकच्या दिशेने निघाला. रात्रीचा प्रवास त्याचा नित्याचा, पण आज त्याला तो रस्ता अनोळखी आणि भयान वाटत होता. रस्त्याच्या दुतर्फा पसरलेला अंधार त्याला गिळायला उठल्यासारखा भासत होता. प्रत्येक वळणावर, प्रत्येक गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात त्याला कोणतरी आपल्याकडे पाहतंय, आपला पाठलाग करते असा भास होत होता. पण त्या रात्री नाशिक पुणे रोडवर केवळ एक लुटमार झाली नाही, तर एका मोठ्या षडयंत्राचा पर्दाफाश होणार होता. त्याला कल्पना नव्हती. हळूहळू तो नाशिकच्या दिशेने येत होता. संगमनेर क्रॉस केलं. संगमनेरच्या पुढे तो जवळपास सिन्नरच्या आसपास आला होता. तासन तास जात होता. मध्यरात्र उठलून गेली होती. पहाटेचे दोन वाजले, तीन वाजले. तीन वाजल्यानंतर त्याने एका ठिकाणी चहा पिण्यासाठी गाडी थांबवली. आता त्याला माहित होतं नाशिक जवळ येणार आहे आणि त्याला कल्पना नव्हती त्याच्यासोबत काय घडणार आहे. शहराच्या दिव्याचा मंद प्रकाश दूरवर दिसू लागला होता. रमेशच्या मनात थोडा धीर आला. आता चला, शहरात पोहोचलो, आता काही धोका नाही. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. नाशिक शहराच्या वेशीवर सिन्नर फाट्याजवळ पोहोचतात रमेशने ट्रकचा वेग कमी केला. दिवसभराच्या थकव्यानं त्याचं शरीर आंबून गेलं होतं आणि आता या क्षणी त्याच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता. काही क्षणात हा थकवा एका मोठ्या धक्क्याने नाहीसा होणार होता. त्याच्या मागून अचानक एक वेगानं रिक्षा आली. काही कळण्याच्या आत त्या रिक्षाने त्या ट्रकला त्या ठिकाणी आडवी घातली. अचानक ती रिक्षा ट्रकला आडवी गेली. रमेशने जोरात ब्रेक दाबला. ट्रक थांबतात त्या रिक्षातून चार पाच धिप्पाड माणसं उतरली. त्यांचे चेहरे अंधारात स्पष्ट दिसत नव्हते, पण त्यांच्या हातात चकचकणारी शस्त्र मात्र स्पष्ट दिसत होती. रमेश काही विचार करण्याच्या किंवा मदतीच्या आरडाओरड करण्याच्या आत दोघे जण धावत आले. त्यांनी दोन्ही ट्रकच्या दोन्ही दरवाजाभोवती गराडा घातला. ते एकाने रमेशच्या खिशात हात घालून पैसे काढायला सुरुवात केली. दुसऱ्याने त्याच्या गळ्याला कोयत्याचा थंडगार स्पर्श केला. रमेशच्या काळजाचा ठोका चुकला. मृत्यू समोर उभा होता. त्याच्या खिशात जेमतेम अकराशे रुपये होते. ते पैसे त्या लुटारूंना हिसकावून घेतले. जे काही ते सगळे काढून दे अशी धमकी दिली. रमेशने गयावया केली, माझ्याकडे अजून काही नाही मालक. काही क्षण त्याला धाक दाखवून शिवागीळ करून ते पुन्हा रिक्षात बसले आणि अंधारात नाहीसे झाले. रमेश सुन्न झाला. त्याला मारहाण झाली नव्हती, पण त्याच्या आत्म्याला जखम झाली होती. काही क्षणासाठी त्याला काय करावं हे सुचलं नाही.
त्याला आठवलं पोलीस. त्याने थरथरत्या हाताने आपला मोबाईल काढला आणि एकशे बारा नंबर फिरवला आणि हाच तो फोन कॉल. या फोन कॉलमुळे संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली आहे. या फोन कॉल नंतर ते सगळं तपास चक्र फिरलं आणि या तपासात वरवर चोरी वाटणारा हा प्रकार, याचं खरं रहस्य बाहेर आलं. एकशे बारा नंबरला कॉल केला. ही चोरी सामान्य वाटत होती, पण पोलिसांनी अतिशय धक्कादायक सत्य बाहेर काढलं आणि इथूनच या घटनेच्या दुसऱ्या आणि सगळ्यात नाट्यमय भागाला सुरुवात झाली होती. पहाटे साडेतीन वाजता नाशिक पोलीस कंट्रोल रूम शांतता एका फोनने भंग पावली. पलीकडून एका घाबरल्या ट्रकचा आवाज येत होता, ट्रक चालकाचा आवाज येत होता. तो नाशिक पुणे रोडवर झालेल्या लुटीची माहिती देत होता. ही माहिती मिळताच कंट्रोल रूममधून नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पेट्रोलिंग टीमला संदेश देण्यात आला. गंमत म्हणजे ही टीम आदल्या दिवशी गणेश विसर्जन बंदोबस्तामुळे सलग चोवीस तास ड्युटीवर होती. त्यांच्या अंगात थकवा होता, पण कर्तव्याची जाणीव त्यापेक्षा मोठी होती. संदेश मिळताच कोणतीही टाळाटाळ न करता ही टीम क्षणाचाही विलंब न होता शिंदे फाटाच्या दिशेने रवाना झाली. पोलिसांना वाटलं की काही सामान्य चोरांना पकडलं आहे, पण सत्य कलीपणे पलीकडचं होतं. पोलीस व्हॅन सायरन वाजवत रात्रीचा अंधार चिरत निघाली होती. ज्या ठिकाणी रमेशला लुटलं होतं तिथे पोहोचल्यावर त्यांना कोणीच दिसलं नाही. पण पोलिसांनी हार मानली नाही. त्या परिसरात गस्त घालण्यास सुरुवात केली आणि काही अंतरावरच त्यांना ते दृश्य दिसलं. या चोरीच्या संदर्भातलं एक असं दृश्य होतं की जे अतिशय या घटनेचा तिसरा अध्याय उघड करणार होतं. एक रिक्षा, तिच्या समोर उभा असलेला एक ट्रक. काही लोक त्या ट्रक ड्रायव्हरला धमकावत होते. पोलिसांना क्षणभराचा वेळ न दवडता त्यांनी आपली गाडी त्या दिशेला नेली. पोलिसांना पाहताच त्या टोळीनं पळापळ सुरू केली. अंधाराचा फायदा घेत तिघे जण पळून जाण्यात यशस्वी झाले, पण पोलिसांच्या टीमने मोठ्या शिताफीनं दोघांना जागीच पकडलं. पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेतलं. आता कदाचित तुम्हाला वाटेल की पोलिसांनी पकडलं म्हणजे आता सगळं उघड होईल, पण आता इथून चौथा अध्याय या घटनेचा सुरुवात होणार होता. कारण की पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या दोघांना पकडलं, त्यांनी जी कबुली दिली त्यांचं खरं सत्य उघड झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. नाशिक रोडवर होणाऱ्या चोऱ्यांच्या मालिकेला आपण आळा घातला याचं समाधान पोलिसांच्या चेहऱ्यावर होतं. अटक करून पोलीस स्टेशनला त्या त्या दोघांना आणण्यात आलं, पण या घटनेचा सगळ्यात मोठा धक्कादायक खुलासा तर अजून व्हायचा बाकी होता. पोलीस स्टेशनमध्ये त्या आरोपांना आरोपींना आणण्यात आलं. दोघांनी त्यांनी जर पाहिलं तर कपडे घातलेले होते, जीन्स घातलेले होत्या, डोक्यावर टोपी होती. त्यांचा अवतार एखाद्या सराईत गुन्हेगारांसारखा होता. पोलिसांनी त्यांच्या प्रश्नाची सरबत्ती सुरू केली. नाव काय तुमचं, बाकीचे साथीदार कुठे आहे? पण ते दोघं काहीच बोलायला तयार नव्हते. पोलिसांनी थोडा दरारा दाखवतात त्यातला एक जण रडायला लागला आणि ते रडणं पुरुषाचं नव्हतं, तर ते रडणं एका महिलेचं होतं. पोलिसांना काहीतरी विचित्र वाटलं. एका महिला पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या डोक्यावरची टोपी काढली आणि अखेर तो क्षण आला ज्यावेळेस पोलीस स्टेशनमधल्या प्रत्येकाला त्यांनी निशब्द करून टाकलं. पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी ज्यांना सराईत पुरुष चोर म्हणून अटक केली होती ते पुरुष नव्हते, तर त्या दोन महिला होत्या. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. पुरुषांच्या वेशात हातात कोयते आणि चाकू घेऊन हायवेवर ट्रक ड्रायव्हर्सला लुटणारी ही एक टोळी होती आणि त्या टोळीचं नेतृत्व महिला करत होत्या. ही सामान्य चोरीची घटना नव्हती. हा एका अशा धक्कादायक सत्याचा खुलासा होता जिथे गुन्हेगारीच्या जगतातला एक नवीन आणि भयान समोर चेहरा आला होता. या खुलाशाने पोलीस चक्रावून गेले. त्यांनी तपास अधिक केला. त्या महिलांची नावं समोर आली. कोमल त्यांची नावं समोर आल्यानंतर त्यांचं ते व्यवसाय काय करतात विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, त्या दोघी मोलमजुरी घरकाम करायच्या. दिवसा त्या सामान्य घरकाम करणाऱ्या महिला होत्या, पण रात्र होताच त्यांचं रूप बदलायचं. त्या गुन्हेगारी टोळीच्या मास्टर माइंड बनायच्या. त्या रिक्षा चालक आणि परिसरातील गुन्हेगारांना सोबत घेऊन हायवेवर लुटमार करायच्या. पुरुषांचे कपडे घालून त्या अशा वा- प्रकारे वावरायच्या की कोणाला संशय येणार नाही. आजवर अनेक चोऱ्या झाल्या, पण कुणाला कळलंही नाही की त्यांना लुटणारे पुरुष नसून महिला आहेत. या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले. आज आपण प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहे असा अभिमानानं सांगतो, पण हा अभिमान बाळगत असताना गुन्हेगारी क्षेत्रातही महिला मागे नाहीत हे या घटनेनं दाखवून दिलं. ही घटना निश्चितच धक्कादायक आणि महिलांना शर्मेनं मान खाली घालायला लावण्यासारखी आहे. सध्या पोलीस पळून गेलेल्या तीन आरोपींचा शोध घेत आहे. या महिलांवर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे. पण एका ट्रक ड्रायव्हरच्या केवळ अकराशे रुपयाच्या लुटीने सुरू झालेली ही घटना एका अशा धक्कादायक वळणावर येऊन थांबली आहे, जिथे समाजाला आणि पोलिसांनाही आत्मचिंतन करण्याची गरज निर्माण झाली. कारण कधी कधी सत्य हे कल्पनेपेक्षा जास्त विचित्र आणि धक्कादायक असतं. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.